Hello everyone, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. आणि आता बघा सकाळचे वाजलेत सात आणि आमचं चाललंय आता हंतरून पांघरून काढणं. आज ऋतुजा लेट उठली आहे ना, त्याच्यामुळे सगळं चाललंय बरं का. आम्ही लवकर उठून जातो आणि ऋतुजाचा आम्ही चहा केलाय बंद. आता काढते सगळं हंतरून पांघरून. तसं आम्ही सगळ्यांनीच चहा बंद केलाय आणि म्हणजे ऑलरेडी पैसे नसताना इतका खर्च होतोय ना, तुम्हाला सांगते, तर म्हणून आम्ही केला आहे चहा बंद. आता काढते मी हंतरून पांघरून. आणि आज काय आता माझं रुटीन राहणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत.
तू काय बनवते?
काय बनवलं आहे पहा, कैसा आहे?
हम्म.
जमलं?
हम्म.
दूध बंद तुझं, ठीक आहे.
हो.
एक रेमेडी बनवली आहे मी, ठीक आहे.
हम्म.
हां, आजपासून चाय बंद तुझा.
चाय बंद.
मग काय तर. चला आता बघा इथे माझे भांडे घासून झालेले आहेत आणि ऋतुजाचं इथे चाय पाणी चालू आहे. <laughs>
संपलं का हे?
हो संपलं.
अरे देवा, मग आता नवीन आणावं लागेल का?
हम्म हम्म बघू आता.
हो का? मोहरी टाकून ठेवली आहे का?
हम्म
हम्म. अब इसमें गया onion. Mix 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 mix. टमाटर काट रही हो?
टमाटर हम्म टमाटर काटना है.
हम्म. अद्रक लसूण पेस्ट.
थांबव. किती कोमल.
आज वॉकिंगला गेली होती ती?
हां.
बापरे, मला नाही सांगितलं.
हम्म
तू पण गेली होती का?
नाही, मी नाही जाणार आहे, नंतर जाईल मी.
हम्म. मी पण येईन मग सायकल घेऊन, है ना?
हो. हम्म
सायकलिंग करायला. नाही तर संध्याकाळी गर्दी असते ना.
हो.
टमाटर टाकले तू?
आ हो, टमाटर टाकले.
टमाटर टाकले का?
कचऱ्यावाला आला होता ना, तर मग आवाज येत होता खूप व्हिडिओमध्ये.
हा. हो, भाजी पुढे गेली असती है ना.
हां, म्हणून मी हे केलं.
टमाटर टाकून दिले.
हम्म
आता काय टाकायचं याच्यात?
हे सोयाबीन टाकायचं थोडं.
कसली बनवायची आहे?
मला घट्ट भाजी पाहिजे.
बरं ठीक आहे.
तुला?
मला पण थोडीशी सेमी ग्रेव्ही नाही का, सेमी ग्रेव्ही बनवते.
हम्म. हो
आज खूप दिवसांनी बनवते आपण सोयाबीन वडी.
हो तेच तर. आधी नव्हती बनवली आहे ना, खूप दिव बरेच दिवस झाले.
तुला आवडतच नाही ना भाजी ही, म्हणून नाही बनवत एवढी विशेष.
हम्म. हो.
जा लवकर घेऊन या, लवकर घेऊन ये पटकन.
हो हो.
ठीक आहे, गॅस बंद करून दे तोपर्यंत.
हो.
तर तुम्हाला नाही का मी सांगते ऋतुजाची गोष्ट. ऋतुजा चोचरं बोलते म्हणून कालच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली की ऋतुजा चोचरं का बरं बोलते, ऋतुजाची एज किती. तर ऋतुजा आहे आता बारावीला, ठीक आहे. आणि काय करते ती कधी कधी अशी मस्करीमध्ये नाही का चोचरं बोलते ती. ती काय अशी नेहमी हे नाही आहे, तिची टंग काय अशी जड नाही आहे की तिला काही प्रॉब्लेम आहे म्हणून. पण तिला हां दाताचा थोडासा प्रॉब्लेम आहे ना, दात थोडीशी वाकडे तिकडे आहे, त्याच्यामुळे जबडा आणि त्याच्यामुळे ती थोडीशी चोचरी बोलायची आधी नाही का, पण आता ती बोलत नाही. तर कधी कधी बोलते ना मस्करीत. आता तिला असं वाटतं की चला मम्मीसोबत मस्ती करावी चोचरं बोलून वगैरे, म्हणून ती बोलते. असं काही विशेष नाही आहे. आणि कसं आहे वातावरण थोडं आमच्या घरचं कसं असं एकदम कधी कधी सॅड सॅड असतं ना, तर ती अशी गंमत करते, हसते, काही म्हणते करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट एक होती की बाकी यूट्यूबरला चिडवत आहे. ती चिडवत नव्हती, ती अशी करत होती, हां अशा आम्ही शॉपिंगला जातो ना, हे अशी ते मुली नाही का बोलतात अशा, त्याबद्दल ती बोलत होती. तर त्याचा एवढा इश्यू करतात, बापरे ह्या बायका म्हणजे ना दुसऱ्यांच्या मुलाबाळांना बोलायच्या आधी काही विचार नाही करत. आम्ही नाही असं कुणाच्या एकदम मुलांना असं काही बोलत बरं का. आता तुम्ही बोलता तर तुमचा प्रश्न आहे ते. पण मला बऱ्याच म्हणजे जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला लागली ना, आता तीन चार महिने झाले, तेव्हापासून नेहमी मला कमेंट येते की अशी का बरं बोलते, लहान मुलांसारखी का बरं बोलते. तर कधी कधी बोलते ना ती गंमत म्हणून, आणि ती आपल्या वयाच्या मुलांसोबत राहतच नाही बरं का. म्हणजे तिला त्या मुली नको वाटतात. म्हणजे तुम्हाला समजत असेल आजकालच्या ज्या मुली आहे, यंग जनरेशन कशा असतात, तर तिला नाही का असं वाटतं की मी अजून छोटीच आहे, <laughs> मला एकदम मोठं नाही व्हायचं आहे, मी काही खूप मोठी दिसते का, मी खूप मोठी झाली का, मग तू आता माझा लाड नाही करणार का. तर ते माझं अटेन्शन मिळवण्यासाठी आणि लाड मिळवण्यासाठी तशी करते ती. अजिबात म्हणजे दुसऱ्या मुलींसारखी नाही आहे. आता कसं आहे, दोन चार वर्षांपासून ती घरी घरीच आहे ना, आणि ह्या वर्षी पण ती कॉलेजला नाही गेली. म्हणजे कसं आहे, तिला जो ब्रेस तिला बसत नाही व्यवस्थित, तिला त्रास व्हायला लागलेला आता. तर ती एक्झामला पण जाते ना, तिला दुखत आहे. आणि एवढा ब्रेस घालून बसणं दिवसभराची स्कूल कॉलेज म्हणजे जे आहे ते तिला पॉसिबल नाही, त्यामुळे ती घरी असते. हां जा घेऊन ये जा.
एवढंच ना?
हां, तेवढंच घेऊन यायचं आहे.
हा ठीक, बाय.
तर त्याच्यामुळे काय होतं की ते थोडीशी बोलते तशी, ती अजूनही स्वतःला ना ती लहानच समजते, भले ती आता बारावीला गेली असेल. तर हा इश्यू आहे, बाकी काही नाही आहे. म्हणजे किती विचारतात बापरे की का बरं एवढी चोचरी बोलते वगैरे, तिला काही प्रॉब्लेम आहे का? अरे प्रॉब्लेम नाही आहे तिला. चोचरं बोलणं म्हणजे काही प्रॉब्लेम राहते का? ते मुलं वेगळीच असतात. त्यांना स्कोलिओसिस आहे, त्या ब्रेस घालतात, हा इश्यू आहे त्यांना, बाकी काही इश्यू नाही आहे त्यांना तसा. तर चला आता मी सोयाबीनची भाजी बनवली आहे बघा. आता बघून येते काय झालं भाजीचं. ऋतुजाला म्हटलं होतं गॅस बंद कर, केला का बंद? गॅस तर बंद आहे बघा आता. ते नाही, धनिया पावडर आता माझ्याकडची संपलेली आहे. मी काय करते, थोडं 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 जसं लागते ना तसंच आणते. आता काय करता, पैशांची कमी आहे. फक्त लाडली बहीण योजनेचेच आता माझ्याकडे पैसे आहे. आणली का मॅडम?
हो, हे घे. थकली मी तर.
थकली हो ना, एवढ्या पायऱ्या चढून यावं लागतं.
तेच तर. टाकली का?
टाकली.
टाकली.
अरे घट्ट करायची होती ना, विसरली मी, जास्त पाणी टाकलं.
ओ गॉड, आता हो हो, शिजून होऊन जाईन.
जाऊ दे, शिजून होऊन जाईल है ना, शिजून होऊन जाईल. हां.
आता गेला संभार
हम्म. सोयाबीन बिर्याणी मस्त बनते.
है ना?
हम्म, मस्त.
मला खूप आवडते ते.
हां, त्या करून घेतो.
बनवशील का तू बिर्याणी सोयाबीनची?
हो, आपल्याकडे तांदूळ दिले ना त्या काकूंनी, मोठा तांदूळ आहे आपल्याकडे, बनवीन मी बिर्याणी.
हा हा, सोयाबीन पण आहे.
हो, सोयाबीन पण आहेत आपल्याकडे. ठीक आहे, बरेच दिवस झाले है ना, बनवेल.
हम्म. हो, बरेच दिवस झाले.
हां, बनवेल बनवेल.
हो.
झाली एक पोळी झाली आहे, अजून एक होत आहे.
हो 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 मम्मी.
जेवायला बसून जा. ठीक आहे.
हो
झाली भाजी, झाली झाली, देतो तुला.
हो हो हो
ठीक आहे. हां, कर जेवण कर.
हो.
ठीक आहे.
तू पण ये ना मम्मी लवकर.
हो, येत आहे.
हो, ये ना.
तुला चारून दाखवते
हम्म, एक नंबर.
कशी बनली आहे. तर या फ्रेंड्स सगळे जेवण करण्यासाठी आज बनवली आहे सोयाबीनची भाजी बघा. तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि ऋतुजाचा थोडा अभ्यास पण झालेला आहे. अजून आहे ऋतुजाचा अभ्यास. तर की नाही, या अभ्यासामुळे बघा मला ना आजकाल व्हिडिओ बनवायला <laughs> नाही मिळत आहे.
त्याच खूप दिवसांनी मी तुम्हाला भाजी वगैरे असं रुटीन दाखवलेलं आहे. आजकाल कसं झालेलं आहे ना, बोर्डाच्या परीक्षेमुळं, आणि आमच्याकडे एकच मोबाईल आहे तुम्हाला सांगते, दुसरा मोबाईल आहे तो माझा खराब झालेला आहे, पूर्ण फुटला आहे आता तर अजूनच फुटला आहे तो मोबाईल. आणि हां, मला एका ताईने विचारलेलं होतं की तुमचा तुम्ही कोणता हेअर कलर लावता? तर ऋतुजा तो हेअर कलर आण गं.
हो, तिकडे ठेवलाय ना.
हो, तर बघा आता मी हेअर कलर बनवून तर नाही दाखवणार.
हो, हे घे.
तर हा आहे बघा तो हेअर कलर. ठीक आहे, तुम्हाला मी सरळ करून दाखवेन. ह्याच्यात उलटं दिस ह्याच्यात अक्षरं ना उलटी दिसतात. तर नाही का हा हेअर कलर दोन तीन ताईंनी मला विचारलं की कोणता लावताय, तर हा निशा कंपनीचा आहे बरं का. आणि मी तुम्हाला दाखवतो, हा बघा आहे, ठीक आहे, निशा कंपनीचा. आणि ऑफरमध्ये पण येतो बरं का हा. तर मी ऑफरमध्ये मिळाले मिळालेला होता ना तेव्हा घेऊन आली आहे. काय प्राईस आहे याची? आधी हा नाही का येत होता बघा पंधरा रुपयाला, ठीक आहे. म्हणजे बायका इतका इश्यू करतात ना की हेअर कलर लावायला पैसे आहे अँड ऑल.
नाही, आधी दहाचा यायचा.
हां हां, आधी दहा रुपयाचा यायचा वाटते, आता पंधराचा झाला आहे.
आधी दहाचा यायचा, आता पंधराचा.
हां, आणि क्वांटिटी पण खूप. तर मी काय करते बघा, फक्त मी हाफ हेअर्स लावते, फक्त रूट्सला लावते. आणि याच्यामध्ये काय टाकते तुम्हाला मी सांगते. ह्याच्यामध्ये टाकायचं शॅम्पू आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आपलं काय म्हणतात त्याला, कॉफी. हां, तुम्ही त्याच्यामध्ये कॉफी टाकू शकता. आणि चहाचं पाणी जर तुम्हाला कलर कसा हवा आहे त्याच्यावरती डिपेंड आहे बरं का. जर तुम्हाला कलर रेडिश हवा असेल तर तुम्ही चहाचं पाणी टाका, पण माझ्या मते बिलकुल चहाचं पाणी टाकू नका, तुम्ही कॉफी टाका. तर कॉफी कलरची केसं कशी असतात ना तसा कलर येईल. कारण माझी नाही का बऱ्याच वर्षापासून, म्हणजे जेव्हा मी आठवीला होती ना तेव्हापासून माझी केसं पिकलेले आहेत, तर त्यामुळे आता खूपच माझी केसं व्हाईट झालेली आहेत. तर त्याच्यामुळे काय होतं आहे, रेडिश कलर आलेला आहे, छान आहे कलर. पण ज्यांची ब्लॅक आहेत, ठीक आहे, त्यांनी लावलं ना इतकी शाईन येते, इतकी सुंदर चमकतात, तुम्हाला सांगू, खूप मस्त कलर आहे. मेहंदीपेक्षा हे परवडणार आहे. आणि आता कसं थंडीचे दिवस चालू होते, ठीक आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये काय होतं, मेहंदी लावली ना की आपलं डोकं पकडतं. आणि हां, मी विसरली बोलायची की ही मेहंदी नाही आहे बरं का, हे हेअर कलर आहे. आणि याच्यामध्ये दोन शेड येतात, एक ब्लॅक येतो आणि एक हा हां नॅचरल हां नॅचरल ब्राऊन आहे हा.
आणि एक नॅचरल ब्राऊन. ब्राऊन.
तू झाडू कशाला तिथे ठेवला, व्हिडिओमध्ये येत आहे झाडू. तर आता होते कसं तुम्हाला सांगते, अगदी पंधरा रुपयामध्ये हे परवडणारं आहे. मेहंदी जास्त महाग असते, मेहंदीला खूप काही करावं लागतं आणि डोकं थंड करते ती, ठीक आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही मेहंदी आता हिवाळ्यातनं लावलेलीच बरी आणि अगदी पटकन कलर येतो बरं का याचा. जवळपास तुम्ही तासभर ठेवलं ना, एका तासात तुम्हाला अर्जंटली समजा कुठे जायचं आहे तर अर्जंटली एका तासात तुम्ही लावून ते रेडी होऊ शकता बरं का. असा हा कलर आहे, चांगला आहे म्हणून मी हे वापरते. मेहंदीने माझी केसं गळायची, मेहंदीमध्ये पण आजकाल कसं आहे केमिकल वगैरे असतात, त्याच्यामुळे मी मेहंदी वापरत नाही. असंही तसंही मग तुमचे हेअर लॉस, म्हणजे माझा तर प्रॉब्लेम आहे म्हणा, दुसरा प्रॉब्लेम आहे, माझा हेल्थ प्रॉब्लेम आहे आणि माझं डाएट बरोबर नसल्यामुळे नाही का. तर ऋतुजा झाली ना तेव्हापासून माझी केसं गळत आहेत सांगा. भयंकर दाट केस होती माझी, भयंकर दाट. पण आता काय करता. <laughs> आणि इतकी सुंदर म्हणजे आधीपासून हेअर कलर इतका सुंदर म्हणजे असायचा माझा ना, तुम्हाला सांगते. काही डाय वगैरे करत नव्हती, काय नाही, म्हणजे पार्लरमध्ये जाऊन हेअर कलर करत नव्हती, तरी मला पुष्कळ लोकं विचारायचे की तू लावते काय ताई. सगळ्यांना खूप कलर आवडायचा हा. तर असं आहे कलर हा खूप छान आहे, तुम्ही वापरू शकता. आणि जर कुणाला कळलं नसेल मेथड सपोज, तर काय करा तुम्ही, माझा एक मागे व्हिडिओ दाखवलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये आहे मी कलर कसा बनवला आहे ते, तर ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि आता कसं झालं आहे, हां ते ते देऊन देईल मी लिंक तुम्हाला.
डिस्क्रिप्शन मध्ये देऊन दे.
आणि आता कसं होतं आहे, आता दोनच दिवस झाले बघा मी हेअर कलर लावलेला आहे सव्वीस जानेवारीनंतर. तर ते होतं आहे काय की त्याच्यामुळे आता मला लगेच लावायचं नाही. जेव्हा लावायचं असेल ना तेव्हा तो मी व्हिडिओ परत बनवेल तुमच्यासाठी आणि मग मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेल कसं कसं बनवायचं, ठीक आहे. आणि तुम्ही कसं पातळ करायचं आहे घट्ट करायचं आहे हे तुमच्या याच्यावर आहे नाही का. खूप घट्ट पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं, मग ते सांडतं असं. तर मीडियम करायचं आणि ज्यांची केस दाट आहे त्यांना दोन लागतील, मग दोन शॅम्पूच्या पुड्या आणि कॉफी तुम्ही आपल्या जेवढी हवी तेवढी कलर तुम्हाला नाही का तशी क्वांटिटी बनवायची. काही फार अवघड नाही आहे बरं का हे, तरी पण मी तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवेल. आणि मला विचारायचं होतं, ज्या ताईंनी मला नो स्ट्रिप्सबद्दल विचारलेलं होतं ना, तर ताई तुम्ही तो व्हिडिओ बघितला की नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. सॉरी त्या म्हणजे लेट झाल्याबद्दल, सॉरी म्हणते मी, कारण की बरेच दिवस मी नाही का कंटिन्युअसली माझं चालू होतं काही ना काही काही ना काही, मी दाखवते दाखवते म्हणत ना विसरायची. म्हणून मी आता ठरवले की जे कुणाला ज्याने कोणी कमेंटमध्ये काही विचारलेलं आहे तर लगेचच आपल्या व्हिडिओमध्ये ते मी ॲड करून टाकत जाईल, ठीक आहे. पण आता हेअर कलरची मला सध्या गरज नाही आहे ना. आणि आता पंधरा रुपये पण आमच्यासाठी खूपच म्हणजे हे ठेवतात, कारण सध्या आमची <laughs> परिस्थिती डाऊन आहे. तर आता कसं आहे, मी आता बनवला पण नसताना तर तो वेस्ट जाईल नाही का. आता लगेच केसांना लावायचं नाही, आज उद्या मला भरपूर कामं आहेत, तर म्हणून काही मी बनवलेलं नाही आज. तसे पण माझ्या केसांचा कलर आहे, एवढा काही हे नाही झालेला आहे, आता दोनच दिवस झाले. आणि कसं आहे ह्याचं कलरचं मी तुम्हाला एक सांगते, जर तुम्ही हेअर वॉश जर वारंवार करत असाल तर तुम्हाला हे लावावं लागेल, ठीक आहे. पंधरा दिवसातून वगैरे असं महिन्यातून दोनदा लावावं लागेल, नाही तर अदरवाईज महिन्यातून एकदा लावलं तरीही तुम्हाला तो कलर चालतो. मेहंदीचाही कलर तेव्हाच उतरतो आणि ह्याचा कलर पण तेव्हाच उतरतो, ठीक आहे. तर खूप छान असा कलर आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर बऱ्याच ताईंना नाही का म्हणजे नाही का मगाशी मी बोलल्याप्रमाणे ऋतुजा चोचरी का बरं बोलते, ऋतुजाला काही प्रॉब्लेम आहे का? आता ऋतुजाच्याच आवाजात तुम्ही ऐका, ठीक आहे, ऋतुजा कशी बोलते ते. <laughs> काय झालं?
काय नाही. काय झालं?
हां, तुझ्या आवाजाबद्दल सगळे म्हणतात ना की तू ऋतुजा अशी का बरं बोलते, का बोलते तू?
मी मी लाडात बोलते.
लाडात बोलते. आणि नॉर्मल आवाजात कशी बोलते?
हो. काय बोलू?
बोल ना.
तर काय बोलू?
हॅलो, हाय बोल.
हॅलो, हाय.
हाय सगळ्यांना.
हाय सगळ्यांना.
हम्म. एका ताईचं काय म्हणणं होतं माहिती आहे का, बोलण्याची एक पद्धत एल पाडते एल पाडते म्हणजे काय जास्त कसली काय बोललं मला काही समजलं नाही.
हा. हा. हा.
तर तुला काय म्हणायचं आहे ह्याबद्दल?
<laughs> News reporting करते का?
<laughs> What what is this <laughs> L पडणं?
पण काय असते मलाच नाही माहिती.
आणि आणि काय स्टार्टिंगला एक्झॅक्टली एक्झॅक्टली एल पाडते म्हणे. अरे मला म्हणजे बिलकुल मला ना म्हणजे हे वाटत होतं की असं ते बोलतात ना खेडवळ बायका, तसं वाटलं. एक एकीकडे तुम्ही इंग्लिश बोलताय, एकीकडे तुम्ही एल पाडते बोलताय, काय बोला.
हा. एल पाडते एल पाडते तर कधी ऐकलं नाही मी.
<laughs> नागपूरची असेल ती लँग्वेज I think, नाही का?
हा.
चल ठीक आहे, एनिवेज काही प्रॉब्लेम नाही.
हा.
एल पाडते ते एल पाडते.
हा.
<laughs> अरे देवा, नाही एलपाडणं म्हणजे काय असतं की खरंच मग दुसऱ्यांच्या मुलांना काही चांगल्याने बोलावं ना, व्यवस्थित बोलत जा. एलपाडणं काय असते? हां, ते एक्झॅक्टली मला पण हेच म्हणायचं होतं, एलपाडते. अरे लाडात बोलते ती, काय प्रॉब्लेम आहे काही मला कळतच नाही. बोलते ना कधी कधी मुलं बोलतात अशी, खूप म्हणजे क्लोज आहे आम्ही, खूप फ्रेंडली आहे आमचं रिलेशनशिप नाही का. म्हणजे एक मम्मी आणि बच्चा असं नाही आहे, आम्ही खूप फ्रेंडली आहोत म्हणून ती बोलते माझ्यासोबत तशी. मला माहीत नाही, भयंकर मस्ती करते ती, भयंकर मस्ती. आणि आमच्या घरात ना ती एकच आहे म्हणून आमचं वा घरातलं वातावरण ना असं हसत खेळत असतं बरं का, एवढ्या प्रॉब्लेम्समध्ये. कारण तुम्हाला सांगते, कोमल पण खूप शांत आहे, खूप शांत आहे. आणि मी कशी आहे, थोडीशी चिडकी आहे. मला ना खोट्या गोष्टींपासून ना खूप भयंकर म्हणजे चीड येते, खूप भयंकर. तर मी अशी एकदम रागीट स्वभाव म्हणजे आहे, खूप चांगली बरं का मी. म्हणजे मी लोकांना मदत करेल, म्हणजे आतापर्यंत मी लोकांना मदत केलेली आहे. लगेच दया येते, लगेच कुणी रडत असलं तर मला लगेच रडायला येते, खूप इमोशनल खूप आहे. पण खोटं बोललं ना की मग सटकते माझी, काय करणार.
सटक गई.
हा एक इश्यू आहे माझा. आणि मला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे तर ते काय होते, माझं डोकं म्हणजे इतके वर्ष झालं मी खूप भयंकर त्रासातून निघालेले, त्यामुळे होते मला ते चिडचिड माझी, ठीक आहे. ह्याने काय म्हण त्याने. आता मला वाटतं यूट्यूबवर काही बऱ्याच ताई आधी खूप चांगल्या होत्या, चांगल्या त्या बोलायच्या करायच्या. आता जे काही येत आहेत म्हणजे मागच्या पण आहेत काही जुन्या वगैरे, तर ते ते पण कधी कधी असे खोचक कमेंट करतात.
आता काय बोलणार त्यांना?
फुचक म्हणजे?
हां,
फुचक म्हणजे
काय माहीत आता, मला पण काही शब्द माहीत नाहीत बरं का. मी पण कसं ऐकलेलं नाही असं, आणि ना बायकांमध्ये मी जास्त राहिलेली आहे, तर थोडंसं आहे होते. एनिवेज नो प्रॉब्लेम, मला काही फरक नाही पडत की असं काही हे केल्यावर. आता आम्हाला सवय होऊन जाईल, थोडीशी सवय झालेली आहे आम्हाला. आम्हाला सवय झालेली आहे बरं का. आणि तो झाडू तेवढा तिकडे नेऊन ठेव बरं. आम्हाला सवय झालेली आहे की आता माझ्या मुलीच मला म्हणतात जाऊ दे ना मम्मी, सोडून दे ना, काय एवढं हे करते, आपलं आपल्यालाच इतकं टेन्शन आहे की दुसऱ्यांच्या ह्याच्यात भाग घ्यायला हेच नाही. पण कसं आहे ना, म्हणजे मला हे म्हणायचं आहे म्हणजे की ऑलरेडी कोणत्या सिच्युएशनमधून कोण जात आहे, कोणत्या प्रॉब्लेममधून जात आहे, एकदम एखाद्याला हर्ट करावं नाही करावं. उचलली जीभ लावली टाळ्याला, घरात तर काही चालत नाही आणि आपलं ह्याला काय म्हण त्याला काय म्हण असं नाही करायला पाहिजे ना. म्हणजे स्वभाव चांगला ठेवायला पाहिजे. तुम्ही जर कुणाचं चांगलं नाही करू शकत तर कुणाला वाईट तरी बोलू नका, नाही का, असं माझं म्हणणं आहे. जाऊ द्या, मी मनाची साफ आहे, माझ्या देवबाप्पाला माहीत आहे, नाही का. आपण जेवढं होतं तेवढं चांगलं करायचं दुसऱ्यांसाठी. पैसे आपल्याकडं सपोज आहे नाही आहे तरी त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, जेवढं होते तेवढं आपली हेल्प करायची, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगते, करिश्मा ताईमुळे नाही का मला हेल्प झाली, मला एक शंभर एक सबस्क्रायबर मिळाले त्याच्यामुळे, ठीक आहे. आणि एका ताईने मला दोनशे रुपयाची हेल्प केलेली आहे. तर आता असं सुरू आहे, म्हणजे बाकी कोणी काही नाही केली, पण एका ताईने मला केली दोनशे रुपयाची हेल्प. काय नाव होतं मला नाव आठवत नाही आहे नेमकं, त्यांना thank you म्हणणार होती बट ते म्हणू नाही शकली. आणि बघते आता मी आता काय करायचं, कसं मुलांची ट्रीटमेंट वगैरे करायची, बघ बघावं लागेल, टेन्शनच आहे माझ्या मागे जरा. बघते आता यूट्यूबचं काय, आता यूट्यूबवर रोज मी व्हिडिओ नाही टाकू शकत आहे, त्याच्यामुळे काय होतं आहे की तेवढी अर्निंग नाही होत आहे. तर आता चालू आहे असं आमचं चाललं आहे. ऋतुजाचा अभ्यास, काय अभ्यास करते,
हे फोनच काम नाही करताय.
काम नाही करते
नाही, असं अडकलं. आलं आलं आलं.
आता बघा, हे पण फुटलेलं आहे ना, कुठे गेलं मगाशी ते फुटलेलं
हम्म. हे इथे हे निघालं.
बटन निघत आहे का?
होय निघालं.
हम्म, जाऊ दे त्याला, काही करू नको सध्या, थोडंसं बघ, दिसतंय ना, जास्त त्रास नाही होत आहे ना?
हम्म. हो हो
हम्म, कर अभ्यास, ठीक आहे.
हो.
तोपर्यंत बाकीचे कामं करते मी.
Gutenberg started printing press. गुटेनबर्गनी फोर्टीन फोर्टी मध्ये प्रिंटिंग प्रेस चालू केलती.
हम्म. हो का, केली होती.
हो, केली होती.
हम्म.
आणि नाईन सिक्स्टीन नाईन मध्ये गॅलिलिओने मॉडिफाईड टेलिस्कोप बनवला होता.
हो का, अरे वा, कर अभ्यास कर हा, तोपर्यंत मी माझे काम आटप.
हो हो. हा ठीक आहे.
बाय.
बाय.
तर आता व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नाही का आहे ते बटन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे काय होईल, माझा जो व्हिडिओ मी जो टाकेल तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचेल. ठीक आहे का? तर अशा प्रकारे तुम्ही माझी हेल्प करू शकता, माझ्या व्हिडिओला सपोर्ट करून, लाईक करून आणि शेअर करून तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकता. असाही सपोर्ट केला तरी आम्हाला भरपूर आहे, नाही का? तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.